करायचं.
नमस्कार, अ, मी केतन देशपांडे आणि माझी आई माधुरी देशपांडे.
हां. हां.
आम्ही पुण्यावरून आलो आहोत आणि घे भरारी मुंबईमध्ये आम्ही पहिल्यांदा घेतोय, पण घे भरारी पुण्यामध्ये जेवढे प्रदर्शन झाले त्यापर्यंत आम्ही आता चार ते पाच प्रदर्शन अटेंड केलेले आहे.
हां. अच्छा, अच्छा.
तर आमचं अ, नाव आहे स्टॉलचं, हे माधुरीज क्रिएशन आहे. Stall number C twenty four आहे घे भरारीला.
अच्छा, म्हणजे याच्यामागचा हेतू काय तुमचा?
अ, हां, सांगतो.
हां.
तर मेन आहे आमचे खणाचे प्रॉडक्ट आहेत आणि मेनली हे डेकोरेटिव्ह पण आहेत आणि देवासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी आम्ही ठेवलेल्या आहेत.
अच्छा, हां. अच्छा. हां.
तर आता सगळ्यात मेन आता गुढीपाडवा आलाय, तर गुढीपाडव्यासाठी आम्ही ते गुढीची रेडीमेड साडी ठेवली आहे.
हां. अच्छा.
आता या साडीचं वैशिष्ट्य असं आहे की या साडीला तुम्हाला नेसवायची गरज नाही.
हो, हो.
सो सिम्पल not बांधला तुम्ही की ती साडी तयार केलेली आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण तयार केलेली आहे ती.
ही सगळे हँडमेड प्रॉडक्ट्स आहेत, हाताने शिवलेत, हिनी शिवलेत आईने.
अच्छा.
हा, ही नॉट घरी बनवतं.
घरी बनवता का तुम्ही हे?
हे सगळे कापड सिलेक्ट करून कापड प्रॉपर ते नॉट बांधायचा आणि नॉट बांधला की साडी रेडी होते.
अच्छा. अप्रतिम आहे, म्हणजे खूप छान आहे. हां. ओके.
आणि जर तुम्हाला हार वगैरे लावायचा असेल तर तुम्हाला पिनअप करायची गरज नाही. हे इथे पण नॉट दिलेत, सिम्पल त्याला टायअप करून तुम्ही बनवू शकता.
अच्छा. आणि किती रुपयापर्यंत तुम्ही हे सेल करता?
ही सातशे रुपयाला साडी आहे.
अच्छा, सातशे रुपये. हां.
त्यानंतर आमचं मेन खासियत अजून आहे की तोरण आहे.
अच्छा, तोरण.
तोरण हे दरवाजाला तुम्ही स्टँडर्ड साईजचं तोरण आहे, मी उघडून दाखवतो.
हां, म्हणजे सजावटीसाठी.
हा, हे पण खणाचं आहे आणि वॉशेबल आहे.
हं.
तुम्ही किती पण वेळ वापरू शकता, किती दिवस पण राहू शकता.
हो. ओके.
हे आहे. सगळ्यात अजून खासियत प्रॉडक्ट म्हणजे कमळ आहे. तर कमळ मेनली डेकोरेटिव्ह पर्पज यूज होतं.
हं.
तर वेगवेगळ्या वस्तू तुम्ही अशा ठेवू शकता. आम्ही आता हे ठेवलंय
अच्छा, अच्छा. म्हणजे हा पूर्ण स्टॉल असा तुम्ही डेकोरेट केला आहे.
डेकोरेटिव्ह प्रॉडक्ट. आणि केळीचं पान आहे. केळीचं पान हे नेहमी ताटाखाली ठेवतो.
हे केळीचं पान आहे.
अच्छा.
हे तीन साईज मध्ये, हे एक छोटी साईज आहे, ही त्याच्यामधली साईज आहे आणि ही मोठी साईज आहे,
हां. हां. अच्छा.
ही मोठी साईज आहे. अशा तीन साईज मध्ये आम्ही हे बनवलेलं आहे. तसंच पान सुपारी,
पान सुपारी आहे आणि
ओके.
हो, विड्याची गुढीची
गौरीला साडी आहे. ही म्हणजे ज्यांच्याकडे खड्याच्या गौरी असतात किंवा तांब्यावरती असतात.
हां, हां. हे तुम्ही कसं असं म्हणजे सेलर तुमच्याकडे कुणी म्हणजे ग्राहक आला तर देता की ऑनलाईन पण सेल करता?
नाही, ऑनलाईन ऑनलाईन.
आम्ही ऑनलाईन पण सेल करतो, ऑन ऑर्डर, म्हणजे ऑर्डर घेऊन आम्ही सेल करतो आणि कुरिअरनी डिलिव्हर करतो.
अच्छा, अच्छा. ऑन ऑर्डर. अच्छा, ऑर्डर. तुमचा पेजचं नाव? तुमचा पे पेजचं नाव वगैरे, नंबर वगैरे काय सांगा?
पेजचं अजून क्रिएशन चालू आहे, म्हणजे माधुरीज क्रिएशन नावाने पेज आहे.
हो. काही नंबर वगैरे असेल तर सांगा, कोणी असेल.
तर ह्या आमचा मोबाईल नंबर आहे nine eight nine five zero three eight five zero one eight five.
कार्ड दाखवा.
आणि या कार्डवरती जो नंबर आहे त्याला व्हॉट्सअप जरी केलं तरी आम्ही आमचे कॅटलॉग पाठवून त्यांच्या ऑर्डरप्रमाणे वस्तू बनवून देऊ शकतो.
हे रनर्स आहेत, खणाचे रनर्स आहेत.
अच्छा.
तुम्हाला बाजारात कधीही कुठे बघायला मिळणार नाही. असे टेबल टेबलावर टाकण्यासाठी हे रनर्स आम्ही बनवलेले आहेत.
अच्छा, अच्छा.
हा खणाचा आहे, हा एक असा वेगळा पीस बनवलेला.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या केले.
डिझाईन्स वेगवेगळे आणि तुम्हाला बघायलाही खूप मिळते.
अच्छा, ओके. चला, thank you ताई.
Thank you.